सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. कोळगीरी येथे महिलेचा पाण्यात पडून बुडाल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मयत रजिस्टर क्रमांक ब्याण्णव गणित दोन हजार पंचवीस बी एन एस एस कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे नोंद करण्यात आली आहे. मयत महिलेचे नाव सुमित्रा संगाप्पा सिद्रेडी, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार कोळगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली असे असून ती दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुमारे दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी गावातील सामायिक विहिरीत पाण्यात पडल्याने बुडाली. त्यानंतर नातेवाईक लक्ष्मण मल्लाप्पा सिद्रेडी यांनी तिला तत्काळ ग्रामीण रुग्णालय जत येथे दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती ग्रामीण रुग्णालय जतचे सीएमओ डॉक्टर अभिजित नेहारकर यांनी जत पोलिसांना दूरध्वनीद्वारे दिली. शवविच्छेदन करण्यात आले असून पीएम क्रमांक एकशे चार गणित दोन हजार पंचवीस असा आहे. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बाराशे त्र्याण्णव हिप्परकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्राथमिक माहितीप्रमाणे मृत्यूच्या कारण पाण्यात पडून बुडणे असे नमूद केले आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.